नमस्कार, मी विनीता कुलकर्णी, Vinita's Kitchen मध्ये तुमचं स्वागत करते. आज दाखवणार आहे तुम्हाला कोलंबीची आमटी. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. आता साधारण मी ही बाउल भरून कोलंबी घेतली आहे आणि कोलंबी साफ करताना याच्यामधला दोरा काढायचा असतो, कारण तो पोटाला अपायकारक असतो. त्यामुळे ही सगळी स्वच्छ करून घेतली आहे, धुवून घेतली आहे आणि त्याला मीठ, हळद आणि तिखट टाकले. साधारण ह्याला मी 1.5 चमचा तिखट आणि 1 चमचा हळद घातली आहे आणि मीठ साधारण आपल्याला ह्याला लागेल तेवढं चवीप्रमाणे. आणि नंतर आमटी करताना आपल्याला थोडंसं वाढवावंच लागतं मीठ त्याच्यामध्ये, कारण हे सगळा मसाला खोबरं पडतं. आणि त्याच्यामध्ये आता आपण बघा कांदे घेतले 2 बारीक चिरून, हळद, तिखट आणि चिंचेचा कोळ, मीठ आणि तेल. आता आपण जो मसाला तयार करणार आहोत तर मी अर्धा नारळ, ओला नारळ असा एवढा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 टेबलस्पून धणे, 8 ते 10 मिरी आणि वाटताना आपण 1 ते 1.5 चमचा तिखट जर ह्याच्यामध्ये घातलं तर ह्याच्या मसाल्याला जो कलर आहे तो छान येतो आणि माशाच्या आमटीला सुद्धा कलर सुंदर येतो. तर हे मी तुम्हाला सगळं आता वाटून दाखवते. आता वाटताना हे बघा खोबरं घेते याच्यामध्ये सगळं आपण. नंतर हे धणे घातले याच्यामध्ये आणि हे बारीक जितकं बारीक वाटता येईल ना तेवढं वाटलं तेवढी आमटीला चव सुंदर येते. नंतर ही मिरी आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तिखट त्याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा हा तिखट त्याच्यात जर घालून वाटला ना मसाला तर आमटीला सुंदर कलर येतो. तर आता हे मी बारीक जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटायचं. आता हे मी वाटून घेते. आता आपण आमटी फोडणीला टाकणार आहोत, त्यासाठी तेल घालायचं पहिले. ह्या आमटीला काही तेल जास्ती लागत नाही. आता आपण तेल तापलंय, ह्या कांद्यातला थोडा कांदा आधी सुरुवातीला असा टाकून थोडा करपवून घ्यायचा, ती जी करपलेल्या कांद्याची चव असते ना ती सगळ्या आमटीमध्ये उतरते. आता हा जरा चांगल्यापैकी लाल करपवून घ्यायचा, हे चव छान येते. आणि मग बाकीचा कांदा त्याच्यावर टाकून परतून घ्यायचा. हा चांगला लाल होतोय आणि माझं वाटणही आता तुम्हाला दाखवते बघा, वाटण पण मस्त इतकं मऊ बारीक झालं पाहिजे.
इतकं बारीक. आणि बघा कलर पण हा जो आहे ना हा आमटीला मग फोडणीत घातल्यानंतर सुंदर कलर येतो. शिवाय आपण कोलंबीला पण तिखट घातलेलं असतं आणि मग नंतर आपण ठरवायचं याच्यामध्ये तिखट वाढवायचं आहे की काय, तर वाढवू शकतो. कसं तिखट असेल त्याप्रमाणे. काही तिखट चवीला अगदी खूपच जळजळीत असतं, काही कमी असतं, त्याप्रमाणे. आता हा लाल असा करपून झाला आहे ना तयार, मग हा बाकीचा कांदा त्याच्यामध्ये घालायचा. या बारीक बारीक काही ज्या गोष्टी असतात स्वयंपाकातल्या त्या आपल्याला अशा उपयोगी पडतात. ज्या माझ्याकडे आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या आपल्या प्रत्येक पदार्थाला चव आणण्यासाठी उपयोग असतो. आणि शिवाय आपण प्रेमाने करतो ते प्रेम पण ह्याच्यामध्ये उतरायला पाहिजे. त्यामुळे मन लावून करायचा कुठलाही पदार्थ, नक्कीच त्याचं तुमच्या पदार्थामध्ये चव आल्याशिवाय राहणार नाही. हा चांगला मऊ झाला आहे, कारण आधीचा चांगला करपलेला असल्यामुळे त्याच्यामध्ये हा पटकन थोडासा मऊ झाला की आपण जी कोलंबी त्याला सगळं तिखट मीठ हळद लावून ठेवलं आहे ते घालायचं. तर हा बघा चांगला गुलाबी होत आला आहे व्यवस्थित. तर ही कोलंबी आपण त्याच्यात घालायची. कांद्यावरच चांगली परतून घ्यायची व्यवस्थित. ते कांदा सगळीकडे लागतो. एक माशाचे पदार्थ करायला लागला की घरात वास छान सुटतो सगळीकडे, छान वाटतं. आता मार्गशीर्ष संपलाय त्यामुळे सगळे आता पटापट ह्या पदार्थ खायला सुरुवात करतील. त्यामुळे नक्कीच हे तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. आवडलं तर कमेंट्सद्वारे मला कळवा. हे तर चांगलं परतून झालंय. मग आपण याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा थोडासा, कारण खूपही आंबट नाही आणि काही माशांना तर आंबटपणाची थोडीशी हे घालावीच लागते, त्याशिवाय याला चव येणारच नाही. पण कोणाला कमी जास्त आवडतं त्याप्रमाणे. परत चांगलं परतून घेतलं आणि शिजण्यासाठी आता थोडंसं पाणी घालायचं. आणि आता कोलंबी जी असते ती अशी एक त्याची दोन्ही टोकं जोडली गेली की कोलंबी आपली शिजली. हा एक त्याच्यातला आपल्यासाठी एक काय का शिजते, कशी शिजते त्यासाठी एक मला ह्याच्यामधलं एक तुम्हाला मी हे द्यावीशी वाटली आयडिया. आता एरवी आपण सुरीने टोचून बघतोच, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या. थोडंसं शिजायपुरतं पाणी घालायचं.
आणि साधारण एक उकळी आली 5 मिनिटात की आपली कोलंबी शिजते आणि मग वाटण लावायचं. झाली आपली कोलंबीची आमटी तयार. सगळी तयारी असेल ना तर या गोष्टीला काही वेळ लागत नाही. आता गॅस मोठा करून जरा उकळत ठेवूया, मग मी तुम्हाला त्याला मसाला कसा लावून हे करतात ते दाखवते. आता आपली कोलंबी शिजली आहे. बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोलंबी ही अशी जॉईंट होते, म्हणजे आपल्याला कळतं की शिजली आहे. त्याची दोन्ही टोकं अशी एकमेकांना जोडतात आणि टोचून बघितलं की पण लक्षात येतं की आपली कोलंबी व्यवस्थित शिजली आहे. आणि कोलंबी चांगली शिजली की पचायला पण चांगली असते आणि खूपही उकळली दरदरीत झाली तरी प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ती बरोबर परफेक्ट शिजली पाहिजे. त्यासाठी हे एक आहे की हे टोकं जोडली की समजायचं आपली शिजली आहे. त्याच्यानंतर एक उकळी आली की व्यवस्थित शिजली. त्याला आपण जे वाटण तयार करून ठेवलं आहे ते घालायचं. त्याआधी जरासा गॅस बारीक करायचा आणि हे वाटण त्याला लावायचं. मस्त उकळतानाच इतका छान वास सुटतो की बरं वाटतं आपल्याला, भूक लागते. कारण हा प्रकारच नॉनव्हेजचा कुठलाही घ्या, चिकन असेल, फिशचे प्रकार असतील, हे अगदी आपल्याला जेवणासाठी मोह आणणार आहेत. त्यामुळे आता बघा छान कलर येणाऱ्याला एकच उकळी आणायची. जास्ती उकळी आणली तर हे वाटण फाटतं आणि नंतर तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला फक्त एकच उकळी आणायची आणि नंतर पाहिजे तुम्ही तेव्हा जेव्हा जेवताना वाढताना जेव्हा पाणी ओढून एक परत परत उकळी आणली तर चालते, पण सुरुवातीला त्याला एकच उकळी आणायची. आता हे आपण पाणी आहे ना हे सगळं धुवून व्यवस्थित, कारण हे आमटी जरा जाड होत असते ना, म्हणून आपल्याला पाहिजे तसं पाणी वाढवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित सगळं हलवून आता याच्यात थोडंसं मीठ पण आपल्याला घालायला लागणार आहे, कारण सगळं हे मसाला पडल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं वाढवायला लागणार, कारण थोडं कमी पडतं मग मीठ, आपण फक्त ह्यालाच लावलं होतं ना कोलंबीला, त्यामुळे. आता हे मीठ चवीप्रमाणे घालायचं. आणि आता हे चांगली उकळली आमटी की मी तुम्हाला काढून दाखवते बाउलमध्ये चांगली. त्याला चांगली उकळी होते की झाली आपली कोलंबीची आमटी तयार. आता आपली ही कोलंबीची आमटी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा. तुमच्या प्रतिक्रिया मला जशा कळतील त्याप्रमाणे मला पुढे सगळं तुम्हाला व्यवस्थित करून दाखवता येईल. आणि तुम्ही आवडताय ह्याची जरी मला दाद दिली तरी मला खूप प्रोत्साहन येईल. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.